सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोंभुर्णा तालुक्यातील उमरी पोतदार येथे आरोग्य मंदिर म्हणून ओळखले जाणारे प्राथमिक आरोग्य केंद्र संकुल व स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन झाले. या समारंभाचे उद्घाटन माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आले. हा उपक्रम लोकसहभाग, सेवाभाव आणि आधुनिक सुविधा यांचा सुंदर संगम आहे. या आरोग्य केंद्राच्या ग्रामस्थांना दर्जेदार आणि सुलभ आरोग्य सेवा मिळण्यास मदत होईल. विशेष म्हणजे श्री लक्ष्मण सायलू सल्लम आणि श्री सोयाजी नामेवार यांनी या केंद्रासाठी जमिनीचे दान केले. हे समाज भावनेचे जिवंत उदाहरण आहे. chandrapur जिल्ह्यातील आरोग्य सेवेला नवा चेहरा देण्यासाठी मेडिकल कॉलेजपासून कॅन्सर हॉस्पिटल पर्यंतचा प्रवास करून कळमना, मानोरा, पोंभुर्णा आणि आता उमरी पोतदार येथे ही सेवा उपलब्ध झाली आहे. नागरिकांसाठी दर्जेदार आरोग्य सेवा पुरविण्यात या उपक्रमाचा मोठा वाटा आहे.